नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय आपण हे जाणून घेतोय आणि आज आपण आलेलो आहोत Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये. Shirur लोकसभा मतदारसंघ हा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा मतदारसंघ आहे आणि अमोल कोल्हे यांच्या या मतदारसंघामधील अमोल कोल्हे यांची जी विधानसभा आहे जुन्नर विधानसभा, या जुन्नर विधानसभेमध्येच आपण आहोत. अतुल बेनके यांनी अजित पवार यांची साथ दिल्यानंतर अमोल कोल्हे आणि अतुल बेनके यांच्यामध्ये काही वाकयुद्ध आपल्याला पाहायला मिळालं, पण प्रत्यक्ष मात्र जुन्नर विधानसभेमध्ये ग्राउंडवर काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत निमगाव सावा या गावामध्ये आणि निमगाव जुन्नरचे आमदार अतुल बेनके अजितदादांबरोबर आहेत, तर अमोल कोल्हे शरद पवारांबरोबर आहे. तर नक्की या ठिकाणची परिस्थिती काय राहील लोकसभेला?
लोकसभेला नक्कीच परिस्थिती खासदारांच्या बाजूने राहील, अमोल कोल्हे साहेबांच्या.
पण आमदार साहेब जे आहेत ते त्यांच्या विरोधात आहेत ना?
नाही, तरी राहील, म्हणजे खासदारांच्या बाजूनेच राहील परिस्थिती.
जुन्नर जो आहे तो नक्की कोणाला लीड देईल, शरद पवारांना देईल की अजित पवारांना देईल?
अमोल कोल्हे साहेबांना देईल. आणि राहिला तुमचा विषय जो अतुल बेनके साहेबांचा, तर त्याला अजून टाइम आहे, नंतरची घडामोड ती वेगळी असेल, पण आता सध्या अमोल कोल्हे साहेबांना लीड असणार.
अतुल बेनके साहेबांनी मंचरच्या सभेत अजितदादांची खूप स्तुती केली.
नाही, पण ती वेळ अजून थोडीशी पुढे आहे.
परंतु त्यांनी भूमिका घेतलेली आहे, त्यांनी अजितदादाला साथ द्यायची ठरवलेली आहे, तर त्याचा परिणाम नक्कीच होणार ना?
आम्ही अमोल कोल्हे साहेबांना साथ देणार.
अमोल कोल्हेंना साथ देणार. अतुल बेनके यांची भूमिका जी आहे अजितदादाला साथ द्यायची, तर त्याला मतदार साथ देतील का?
सिच्युएशन बघून ठरवतील लोक अजून.
नाही, पण आता लोकसभा आलेलीच आहे, मतदान सुरू.
टाइम आहे ना अजून.
नाही, विधानसभेला नाही, लोकसभेला अतुल बेनके यांनी अजित पवारांची साथ दिली आणि जे इच्छुक उमेदवार आहे शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार केला, तर जुन्नरचा जो मतदार आहे किंवा तुमच्या परिसरातला जो मतदार आहे तो शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बरोबर जाईल की अमोल कोल्हे यांच्या सोबत जाईल?
शिवाजी आढळराव.
कशामुळे जाईल?
अमोल कोल्हे आमच्याकडे आलेच नाही, एक सुद्धा काम नाही आमच्या गावात अमोल कोल्हेंचं.
नाही, काम नाही, काम नाही, पण संसदेत त्यांनी प्रश्न मांडलेत ना.
नाही, प्रश्न मांडू दे ना, प्रश्न कोणी पण मांडतं, प्रश्न काय त्यांचं कामच आहे ना ते. ते कशासाठी प्रश्न मांडण्यासाठीच आहेत ना. आतापर्यंत आमच्या निमगावमध्ये ते फक्त शिबिर होतं, आरोग्य शिबिर, आणि मी स्वतः आमच्या कामांची लिस्ट दिली. मी त्यांच्या ऑफिसला जाऊन आलेलो आहे, 2-3 वेळा मी त्यांच्याशी संबंधित बोललेलो आहे त्या कामाबद्दल, आणि मी वैयक्तिक स्वतः त्यांना मतदान केलेला माणूस.
पण अतुल बेनके साहेबांनी केलेत का काम?
अतुल शेठची काम आहेत सध्या आता.
ते दोघे सोबत होते ना राष्ट्रवादी.
हा, पण नाराजी उमेदवार अतुल शेठ नाही ना, अमोल शेठ कोल्हे साहेब आहेत ना, अतुल शेठ नाही ना.
ही जी परिस्थिती आहे निमगाव सावामधले की अमोल कोल्हे यांच्यावर नाराजी दिसते. अजूनही काही व्यक्ती आहेत आपल्या समेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अमोल कोल्हे यांच्यावर नाराजी व्यक्त केली.
बरोबर आहे, ठीक आहे, ते बोलले ते खरं आहे. अमोल कोल्हे कधीच ह्या गावामध्ये आले नाही. त्या गावाने त्यांना मागे जवळजवळ 500-700 मताचं लीड दिलं होतं, पण अमोल कोल्हे यांनी फार अजिबात या भागात कामच नाही केली आणि निर फक्त आहे ना आश्वासनं दिली, पण एक एक सुद्धा काम आमच्या निमगाव साहेब अमोल कोल्हेचं झालेलं नाही.
शिवाजी आढळरावांच्या विरोधात तुम्ही प्रचार केला असेल.
शिवाजी आढळरावच्या पाठीमागच्या वेळेला आम्ही विरोधात मतदान केलं आणि आज त्यावेळी अमोल कोल्हेला मतदान केलं, पण शिवाजीराव आढळराव मागल्या 2 टर्मला जी कामं केली ती अमोल कोल्हे त्यातली एक टक्का सुद्धा काम केलेलं नाही.
शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, यांना लीड भेटेल असं सांगतायत, काय सांगाल तुम्ही?
हॅलो, मी काय म्हणतो ऐका, आता जे मुलाखती दोघांनी दिल्या, हे मागच्या पंचवार्षिकला आढळरावला बी बनत होते का कोणतीच कामं केली नाही, आणि आता अमोल कोल्हेला म्हणतात कोणतीच काम केलं, कामच दिसती नाही. विषय कामांचा नाही, महत्वाचा मुद्दा मी काय सांगतोय नीट समजून घ्या का सगळ्या खेळी केंद्रातून आहे. ज्यावेळेस भाजप सरकार केंद्रात
तुम्ही अमोल कोल्हे यांच्या कामावर खुश आहे का?
विषय काम नाही. आता परिस्थिती अशी काय ते मी खासदार आमदार मला कळत नाही आणि ओळखीत नाही मी. माझा चालला खेळ जोपर्यंत भाजप सरकार जोपर्यंत ज्यावेळेस सत्तेवर आलं का त्यावेळेस सर्वसामान्य शेतकऱ्यांचं पूर्ण हाल झालेले.
अमोल कोल्हे ज्या सरकारच्या विरोधात बोलतायत त्या सरकारनी, भाजप सरकारनी शेतकऱ्यांचे हाल केलेत असं त्यांचं मत आहे.
नाही, शेतकऱ्यांचे कुठं हाल केलेत?
शेतीमालाला बाजार नाही, निर्यात बंदी.
नाही, निर्यात बंदी आता चालू आहे ना, निर्यात 4 देशामध्ये निर्यात चालू झाली.
टोमॅटोला जेव्हा बाजार होती तेव्हा ती निर्यात बंदी केली.
आपण आपल्या देशाचा पण विचार केला पाहिजे ना. निर्यात बंदी करून परत आपण दुसरीकडे माल कमी पडल्यावरती मागून घ्यायचा का?
Shirur लोकसभा मतदारसंघ हा शेतकऱ्यांचा मतदारसंघ, या ठिकाणी शेतकरी जास्त आहेत, तर त्याचा परिणाम होईल असं वाटत नाही का?
नाही, काय परिणाम होणार? शेतकरी हुशार आहेत शेतकरी. आता मला एक वक्तव्य करायचं, मागे राज ठाकरेंचं एक आता सभा झाली, त्याच्यात त्यांनी वाक्य केलं शरद पवार यांनी अजित पवार साहेब, तर मी पण एक शिवसैनिकच आहे. आता आम्हाला अशी शंका वाटली की शरद पवार साहेब अमोल कोल्हे काढून घेतील त्यांचा उमेदवार, अतुल बेनके काढून घेतील, हे आम्हाला उल्लू बनायचं काम चालू आहे असं मला वाटतंय.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
तसं आता माणूस बघून आता कोण उभं राहते त्यावेळेस, आता कोण परिस्थिती आहे, तसं आम्ही आढळराव पाटलाच्याच मागे राहणार आहे, कारण तो जुना आमचाच माणूस आहे. पण आता आम्हाला अशी परिस्थिती वाटते.
पण तुम्ही लोकांना कसं सांगणार घड्याळाला मतदान करा?
लोक बरोबर आहे, आता लोकांना कसं सांगणार, पण परिस्थिती तुम्हाला सांगितलं ना जी आता
पण घड्याळाला मतदान करा असं कसं सांगणार तुम्ही?
घड्याळमध्ये मोदी साहेबांनाच मत, मोदी साहेबांचंच आता गरज आहे देशाला.
आढळराव पाटील यांना जर घड्याळाचं चिन्ह भेटलं आणि तिथून उभे राहिले तर तुम्ही कसं काम करणार त्यांचं?
आम्ही आढळरावचं काम करणार महायुतीसाठी.
आणि आढळराव पाटलांनी उद्धव ठाकरेंना सोडलं, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, उद्धव ठाकरेंनी सोडलं, मग आता उद्धव ठाकरेंनी भाजपला नाही सोडलं का मग? काय काय कमेंट केलं आम्हाला काय माहिती, पण युतीत लढलो ना आम्ही, युतीत लढलो तर जनतेला फसवल्यासारखं नाही का?
आढळराव पाटलांसाठी उद्धव ठाकरेंनी मतं मागितली होती.
लोकांनी मत युतीला दिलेले. हा,
आढळराव पाटलांसाठी उद्धव ठाकरेंनी मतं मागितली होती.
उद्धव ठाकरे साहेबांनी पण आज शिवसेना जगवली, ते आढळराव पाटलांनीच 3 वर्ष जे टर्म काढली ते त्यांच्या स्वबळावर घेतली. तर शिवसेना नव्हतीच, 5 आमदार राष्ट्रवादी असायचे आणि खासदार शिवसेनेचा एकच. मग स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी 15 वर्ष शिवसेनाच वाढवली.
आता उद्धव ठाकरेंची शिवसेना नाही का जुन्नरमध्ये?
आहे ना जुन्नरमध्ये
मग आता आढळराव पाटील शिवसेना सोडून गेले तरी पण जुन्नरमध्ये आहेच ना.
काही लोक आहेत ना, वर्ग त्यांचा आहेत ना मतदान करणारा आढळराव पाटलांना.
ते लोक कोणाचं काम करतील?
आढळरावच काम करणार जे त्यांच्या याच्यातले ते.
नाही नाही, जे लोक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहेत ते नक्की कोणाचं काम करणार? अमोल कोल्हेंचं की शिवाजी आढळराव?
ते अमोल कोल्हेच करतील, उद्धव ठाकरेंचं.
कसं काय, कसं काय,
आता तुम्ही विचारताय मला कसं काय म्हणजे
म्हणजे कशासाठी करतील?
आता एक वरून आदेश असल्यावर ते करणार नाही.
ते जुने सवंगडी हे ते आढळरावचंच काम करतील, ते नाही करणार अजितदादाचं काम.
हा हा, पण ते घड्याळाच्या साठी कसं प्रचार करतील?
नाही असू द्या, पण इथं दिसायला गाड्याळ आहे, पण जागतिक नाळ आढळरावची त्यांची.
अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित केले, त्यांची भाषणं खूप गाजली, परंतु त्यांचा जो जुन्नर विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी शेतकरी त्यांच्यावर समाधानी असताना दिसत नाही. आपण काही शेतकरी आपल्या जे संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले तर ते शेतकऱ्यांसाठी फायद्याचे होते की नाही?
हो होते.
पण तरीही त्यांच्या विरोधात सूर आहे, कशामुळे?
नाही, विरोधातला असा काही सूर नाही, कारण प्रत्येक
आता आपण पाहिलं इथं या ठिकाणी की अमोल कोल्हेंबाबत नाराजी व्यक्त करतायत लोक,
पब्लिक आहे, ज्याला ज्याला ज्याचे त्याचे विचार आहेत ना.
परंतु अमोल कोल्हे यांना लोकसभा अवघड जाईल का?
नाही, असं काही नाही वाटत, कारण समोर त्यांच्या समोर उमेदवार अजून डिक्लेअर नाही ना. त्यांचा प्रचार चालू झाला अमोल कोल्हे.
डिक्लेअर जरी न शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी कोण लढू शकतात?
नाही, ते जर तरचा विषय, त्यांना तिकीट नाही, अशी काही
नाही, लढू शकतात. जर समजा लढले तर काय?
नाही. लढले तर काय नाही, मग होईल समोरासमोर.
परंतु जुन्नर तालुका कोणाच्या पाठीशी राहील?
नाही, तालुक्यात नाही, पण गावामध्ये कोल्हे साहेबांना जास्त लीड मिळत.
अमोल कोल्हेंना लीड भेटेल गावामध्ये सांगतायत, काय सांगाल?
असं काय सांगता येत नाही. अमोल कोल्हेपेक्षा मागल्या वेळी राष्ट्रवादीला नाही तर 700 मतांनी अमोल कोल्हे लीड होतं, तसे 200 मताचा फरक पडत एवढं.
परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्यासोबत आहे ना आता,
असं काय नेहमी त्याच्यातले काही प्रकारचा गट आहे ना, तो आढळरावला मतदान करणार ना.
काँग्रेस त्यांच्यासोबत आहे.
काँग्रेसचा असलं तरी काँग्रेसचे काही नाराज लोक आहेत ते आढळरावला मतदान करणार.
नाही, पण आढळराव पाटलांच्या विरोधात जर काँग्रेसने इथं मतदान केलं तर परिस्थिती वेगळी असेल ना?
नाही, काय वेगळी काय नाही. इथं प्राथमिक आहे ना, इथं एक चांगला असा अजितदादाचा मोठा गट आहे, त्या गटाचा इथं फायदा होणार.
अजितदादाचा गट आहे, अजितदादाच्या गटातील जे काही व्यक्ती आहेत, काय सांगाल तुम्ही? काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव काय?
कोणते विषय झाले मला ते काय अजून मला
बोला. नाही नाही, मतदारसंघाचा आढावा घेतोय. हे जे सरकार आहे या सरकारच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
नाही, सरकारच्या कामावर खुश नाही हो. शेतकरी लोक आहे आम्ही, आम्हाला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही काही एवढं क्लिअर मध्ये नाही. शेतकऱ्यांचे बाजार पडले अमके तमके, त्याच्यामुळे आम्ही क्लिअर मध्ये नाही या सरकारवर.
परंतु आता जे तुमच्या गावातील काही ग्रामस्थ आहेत ते शेतकऱ्यांच्या जे प्रश्न आहेत ते सरकारने सोडवलेत असं म्हणतायत.
नाही, त्यांना माहिती असते पण आम्हाला नाही माहिती बुवा. म्हणजे काय, त्यांच्या पुरते सोडवले असते.
आणि
नाही, आपलं मत व्यक्त करायचं आपल्याला, याच्यामध्ये काही वेगळं नाही काही.
पळून काय होणार?
नक्की अमोल कोल्हे जे आहेत ते सरकारच्या विरोधात आहेत आणि या ठिकाणी अमोल कोल्हेंना पाडणारच असं अजितदादांनी आव्हान दिलंय, तर जुन्नरकर अजितदादांच्या आव्हानाला साथ देतील का?
नाही, तसं नाही सांगता येणार, पण आता एक कसं आहे का बुवा, आता आम्ही शिवसेनेची माणसं आहे, बरोबर आहे का?
कोणत्याही शिवसेनेची?
म्हणजे आढळरावची आमच्या भागामध्ये कामं झालेली आहे आणि आपण त्याचा तर 100% माणूस आहे, त्याच्याबद्दलचं काय वाद नाही. आम्ही त्यावेळेला आढळरावचं काम 100% करणार.
पण तुम्ही सरकारवर नाराज आहेत म्हणतात आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आढळरावच येणार आहेत, मग त्यांना मतदान होईल?
नाही नाही, असेल त्याच्यानंतर आपण मतदान करणार. आम्ही जाऊ नये ना, कधी कधी आमची तो कामं करतो त्यावेळेला आम्हाला हाच म्हणावा लागेल ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
परंतु उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्याचे तालुका प्रमुख आहेत माऊली खंडागळे, यांचंही काम चांगलं आहे ना?
अहो, त्यांचंही असेल तरी पण आम्ही मग आता त्या गोष्टीवर त्यांचं पुढं वरती काय होते काय नाही या गोष्टींना आम्ही काय सांगू शकत नाही ना आजचा विषय.
काय सांगाल तुम्ही, आपलं जे गाव आहे त्या गावामध्ये नक्की कोणाचं पारडं जड असेल?
आता उमेदवार कोण होते त्याच्यावर
उमेदवार तर अमोल कोल्हे फायनल आहे ना?
नाही, अमोल कोल्हेला नाही व्हायचं मतदान गावात,
का नाही व्हायचं?
कमी होईल या पक्षाच्या फुटाफुटीमध्ये,
म्हणजे अजितदादांसोबत जाईल का तुमचं गाव?
बहुतांशी अजितदादाच्या सोबत जाईल.
अजितदादांनी अमोल कोल्हे आव्हान दिले, निवडूनच कसा येतो बघतो, तर त्याला साथ भेटणार का?
ते खूप मोठाली माणसं आहेत, त्या विषयावर आपण बोलू शकत
पण अमोल कोल्हेंना जे आव्हान दिले अजितदादांनी ते मतदारांच्या जीवावर दिले ना?
तो विषय नाही. आम्हाला ज्यांनी का आमची कामं केली तर आमच्या अडचणी सोडवल्या, त्याच्या मागे आम्ही थांबू.
म्हणजे कुणी सोडवले?
आमची तसे अतुल शेटणी सोडवलेले आहेत सगळे.
परंतु शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, त्यांचंही काम चांगलं आहे ना?
काम चांगले आहे, अजितदादाचे काम चांगले आणि पवार साहेबांचे काम चांगले, पण दोघंही पण बेभरवशी माणसं आहेत. त्यांनी सुद्धा बीजेपीला पाठिंबा दिला तर सुरुवातीला आणि यांनी दिला, त्याच्यामुळे कोणाला नाव ठेवण्यात मजा नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये जी धरणं झालेत ती शरद पवारांच्या नेतृत्वाखाली झालेत असं सांगितलं.
मान्य आहेत ना, आम्ही मानतोयच त्यांना आता पण
मग जो सर्व आता ते जर आले आणि त्यांनी सांगितलं की अमोल कोल्हेंना मतदान करा तर काय परिस्थिती असेल?
शेवटी आम्हाला काय अडचण आहे तर आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही. स्थानिक नेते जे जे जिकडे जातील त्यांच्याकडे आम्ही आमच्या अडचण नाही ना, स्थानिक पण आम्हाला वेळ देत नाही ना ते.
पण अमोल कोल्हे पण स्थानिक आहेत ना? म्हणजे वेळ देत नाही म्हणजे काय?
त्यांना भेटायचं म्हणलं खूप आटापिटा आहे.
काय सांगाल हे जे म्हणतायत कोल्हेंना भेटता येत नाही?
आणि आता सरपंच जे बोलतात ना, एक महिन्यापूर्वी गावामध्ये एक फ्लेक्स लागला होता, त्याच्यामध्ये अमोल कोल्हे साहेबांचा असा उल्लेख होता का 350 कोटीची कामं कोल्हे साहेबांच्या फंडातून आलेली आहेत.
म्हणजे सरपंचांनीच बोर्ड लावला होता.
हो, सरपंच
काय तुम्ही कोल्हेंचा बोर्ड लावला होता?
पुढे कोणती कामं आली ती?
तुम्ही बोर्ड लावला
कोणती कामं लावली होती? अमोल कोल्हेंचा बोर्ड नव्हता, फोटो छापला होता.
तुम्ही, पण कोल्हेंचा फोटो छापला होता ना तुम्ही? पण अतुल शेठ आणि अतुल बेनके आणि अमोल कोल्हे एकत्रितच होते ना तेव्हा?
होते ना, मग त्यावेळेस आम्ही होतोच ना.
त्यांनी प्रयत्न केला असेल ना कामांसाठी?
कोणी?
कोल्हेंनी प्रयत्न केला असेल.
आम्हाला जी यादी येते, ज्याच्या नावाने यादी येते, समजा अतुल शेटची यादी येते, अतुल शेटला म्हणणार. उद्या शरद आणि एखाद्या कामाला आम्ही त्यांनी आणलं म्हणणार, वळसे पाटलांनी दिलं आम्ही त्यांचंच नाव घेणार.
कोल्हेंनी कामच नाही दिलं का?
कोल्ह्यांनी दिली थोडी कामं, पण 80-90% कामं ही अतुल शेटनीच दिलेली आहे.
350 कोटीचा जो बोर्ड लागला होता ना, कोल्हे साहेबांचा फोटो होता, मग त्यांनी कामं नाही दिली तर फोटो का लावला बा, असं आहे ना.
त्याच्यात फोटो होता.
आता त्यांचा जो फोटो लावलाय त्याचा परिणाम होईल का मतदानावर?
हो, कोल्हे साहेबांना मतदान होईल निमगावमधून चांगल्यापैकी.
कोल्हे साहेबांवर कसं मतदान राहील? कोल्हे साहेबांना
100% मतदान होणार.
कोल्हेंच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
खुश आहे ना.
परंतु इथं बाकी शेतकरी म्हणतात की जे मोदी सरकार आहे ते चांगले आहे, तर तुम्ही काय सांगाल? पुढे ना, मोदी सरकारच्या कामावर सर्व शेतकरी खुश आहेत.
कुठे खुश आहे?
सरपंच म्हटले की अमोल कोल्हेंना मतदान होणार नाही या ठिकाणी.
अहो आमचे पैसे, अहो आमचे पैसे घ्यायचे आणि आम्हालाच द्यायचे, सरकार असंच करते. 2 लाख देता म्हणजे काय तसं मोठं काम करते काय?
काय पैसे घेतले तुम्ही? काय पैसे घेतले तुमचे?
अहो आता आम्हाला 2000 रुपये पाठवले, बरोबर का? आमचे टॅक्सचे पैसे घेतात, तेच पैसे आम्हाला परत देतात.
काही तरुण आहेत आपल्याकडे, काय सांगाल अमोल कोल्हेंचं जे काम आहे याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अमोल कोल्हे येणार निवडून 100%.
त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव पाटील आहेत,
हा.
कशी होईल लढत?
हो, दुरंगी लढत होईल, पण अमोल
नाही, पण कोल्हे का निवडून येतील?
काम आहे त्यांची, संसदेत मांडतात, प्रश्न मांडतात ती.
कोल्हेंना मी पाडणारच असं आव्हान दिलंय अजितदादांनी, तर त्यावर काय सांगाल तुम्ही?
किती प्रयत्न केले अमोल कोल्हे निवडून येणार 100%.
तरुण म्हणतायत किती प्रयत्न केले तर अमोल कोल्हेच निवडून येणार आहेत. काय सांगाल तुम्ही? आपण निमगाव सावामध्ये आहोत. अमोल कोल्हे यांचा हा जुन्नर विधानसभा मतदारसंघ आहे. ज्या तालुक्यामधून अमोल कोल्हे येतात त्याच तालुक्यातील निमगाव सावा या गावामध्ये आहे. अमोल कोल्हे यांची लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असू शकतात. तर नक्की जुन्नरमध्ये काय परिस्थिती असेल?
जुन्नरमधून कोल्हे साहेबांना लीड भेटण्यात येईल.
परंतु आढळराव पाटलांचे काम चांगले आहे.
आढळराव पाटील 15 वर्ष खासदार असताना 2-3 वेळा संसद रत्न भेटला, यांना 5 वर्षात 3 वेळा भेटला. त्यांची कामाची पोचपावती असल्यामुळेच भेटले.
आढळराव पाटलांनी 15 वर्षात काही कामं केली असतील ना?
काम केले असले तर त्यांच्या जाटांनी ते 15 वर्षात असताना जसे आता लोक सांगतात का कोल्हे साहेब निमगावात नाही आले, तेव्हा 15 वर्षात आम्हाला आठवत नाही का निमगावात कधी आले.
कोल्हे साहेबांची जी 5 वर्षाची कारकीर्द आहे आणि आढळराव पाटलांची 15 वर्षाची कारकीर्द आहे, याच्यामध्ये नक्की काय फरक आहे?
ते 15 वर्षाच्या कारकिर्दीत 5 वर्ष सरस पडते.
कशामुळं?
की त्यांना 3 वेळा हे संसद रत्न पुरस्कार भेटलेला आहे, तो का उगाच भेटतो का? काहीतरी
बैलगाड्यांचा प्रश्न
कोल्हे साहेब जे आहेत, अमोल कोल्हे जे आहेत, त्यांच्याबद्दल काही काही प्रमाणात नाराजी दिसते, तर काय सांगाल?
आहे नाराजी, पण त्यांनी कामं केलेली. आता ग्रामीण भागात जरी कामं नसतील त्यांचे समजा काही ठिकाणी रस्ते वगैरे, आता खोडद नारायणगावचा रस्ता आहे ना, कमीत कमी 25-30 वर्ष प्रलंबित आहे, तर त्या रस्त्याचं आता काम चालू आहे सगळं.
अमोल कोल्हे शरद पवारांसोबत थांबलेत, त्याचा त्यांना फायदा होईल का?
100%
कसा फायदा होईल?
शरद पवारांना मानणारे लोक आहेत, आता तळागाळातली म्हातारे किंवा तरुण पिढी पण मानणारे लोक आहेत. तसं काय आमदारांविषयी किंवा खासदारांविषयी असं काय दुजाभाव नाही आमचा. म्हणजे अतुल बेनके साहेब त्यांची कामं चांगली आहे आमच्या निमगावमध्ये, म्हणजे आम्ही त्यांची कामं केलेली आहे. पण आता काय झाले, हे फोडाफोड झाली, त्याच्यामुळे जरा थोडे मतदारांमध्ये थोडे संभ्रम निर्माण झालेला आहे. पण ते काय हरकत नाही. आता एवढा मोठा स्टेट हायवे याचे त्याचे याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे खासदार साहेबांचं. त्याच्यामध्ये बैलगाड्याचे इतके दिवस प्रलंबित प्रश्न होता, त्याचा पण आहे. आता शेतकरी, आता मग अशी एकाने बाईटमध्ये सांगितलं का शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय केलं नाही, पण अगदी गळ्यामध्ये कांद्यांच्या माळा घालून ते संसदेमध्ये त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्या दिवशी पण त्या मीटिंगमध्ये मंचरमध्ये एक सभा झाली, त्या सभेमध्ये फार अगदी नगर जिल्ह्यातून माणूस आला होता तो तिथं. तर तो का आला होता, तर तो शेतकऱ्याचा प्रश्न मांडणारा माणूस आहे खासदार, त्याच्यामुळे ते तिथपर्यंत आलं होतं. तर तो माणूस अगदी रडला तो शेतकरी त्या दिवशी. तर त्यांची कामं आहेच ना, डावलता कसं काय येईल त्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांना रिस्पॉन्स 100% मिळणार.
अतुल बेनके अमोल कोल्हेंच्या विरोधात काम करणार आहे, त्याचा परिणाम होणारच ना?
हा, 100% होणार, पण त्यांच्या आमदारकीच्या वेळेस ते चित्र वेगळं असणार आहे. आता
आमदार अतुल बेनके अजितदादा पवारांसोबत आहेत, अमोल कोल्हे शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत आहेत. तर अतुल बेनके अमोल कोल्हेंच्या विरोधात उतरले प्रचारात जुन्नरमध्ये, तर काय परिस्थिती असेल?
नाही नाही, ती भावना आहे ती, म्हणजे अतुल बेनकेंना मानणारा वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये, अजितदादांना पण मानणारा वर्ग आहे मोठ्या प्रमाणामध्ये. पण कसं आता हे अंतस्थ सगळ्या गोष्टी आहे मतदानाच्या, आता ज्यांच्यावर ज्यांचं भावना आहे तर त्या अंतस्थ त्या गोष्टी होणार आहेत. आणि अतुल बेनकेंना लोक डावलणार नाहीत, विशेष म्हणजे अतुल बेनकेंना नाही डावलणार.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अतुल बेनकेंची स्तुती करणारे कार्यकर्ते अमोल कोल्हे हे निवडून येतील किंवा अमोल कोल्हे यांना लीड भेटेल अशाच प्रतिक्रिया देत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, निमगाव सावा, जुन्नर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.